तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भांडी वाटप योजना सुरू झालेली आहे. तर आता ऑनलाईन अर्जसुद्धा आता याची सुरू झालेले आहेत. तर असा भरा फॉर्म, घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील फॉर्म भरू शकता. मोफत 30 भांडी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणती भांडी इथे तुम्हाला मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. ज्यांनी कोणी अर्ज केलेला नसेल, त्याचप्रमाणे आता जे काही भांडी वाटप योजना आता सुरू झालेली आहे, जे की 2025, तर बरेच दिवसांपासून ऑनलाईन फॉर्म भरणे इथं बंद होते. तर आता योजना आता सुरू झालेली आहे अखेर. तर यामध्ये कोणकोणते भांडे मिळणार आहे ते पाहणार आहे आपण. तर योजनेच्या जी काही अटी आहे आणि शर्ती आहेत, तर इथं बांधकामगार गृहोपयोगी भांडे वाटप मिळवण्यास सुरुवात झालेली आहे. तर याची जी काही आपल्याकडे PDF आलेली आहे. तर आता जर तुम्ही याची नोंदणी केलेली नसेल बांधकाम कामगाराची, तर लगेच करा व तुम्हीसुद्धा भांडी इथं मिळवू शकता. त्याचप्रमाणे भांडी कशा प्रकारे मिळवायची आहे, ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर आता यामध्ये जे की तुम्हाला वस्तू इथे मिळणार आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम ताट तुम्हाला इथं 4 मिळणार आहे. तर इथं गृहोपयोगी वस्तूचा संच, जे की वस्तू तुम्हाला यामध्ये 30 वस्तू मिळणार आहे. तर ताटं ज्या यामध्ये 4 मिळणार आहे. आट्या, त्यानंतर वाट्या ज्या यामध्ये तुम्हाला 8 मिळणार आहे. ताटं 4, वाट्या 8. त्यानंतर इथं पाण्याचे ग्लास 4 मिळणार आहे. तर एकूण 30 भांडी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर याचं संपूर्ण कॅल्क्युलेशन करून तुम्हाला 30 भांडी दिल्या जाणार आहे. त्यानंतर ताटं 4, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पतले झाकण 1 तुम्हाला मिळणार आहे पतले झाकणासह. त्यानंतर 5 नंबरला ते सुद्धा पतले झाकणासह 1 मिळणार आहे. तर एकूण 5 आयटम झालेले आतापर्यंत. सहावे जे आहे पतले झाकणासह ते सुद्धा 1 तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सातवं जे आहे मोठा चमचा भात वाटपाकरिता 1 मिळणार आहे. तर 7 आयटम झालेले आहे. त्यानंतर आठवा जो आयटम आहे यामध्ये मोठा चमचा वरण वाटपाकरिता, एक भात वाटपाकरिता आणि एक वरण वळणाकरिता जे काही मिळणार आहे. त्यानंतर पाण्याचा जग 2 लिटरवाला एक तुम्हाला मिळणार आहे. तर ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पतले झाकण, मोठा चमचा भात वाटपाकरिता, मोठा चमचा वरण वळणाकरिता, पाण्याचा जग 2 लिटरवाला. त्यानंतर मसाला डब्बा जे की 7 भागावाला तुम्हाला एक मसाला डब्बा मिळणार आहे. मसाला डब्बा झाल्यानंतर तुम्हाला जो काही 10 नंबरचा आहे मसाला डब्बा. त्यानंतर 11वा जो आहे यामध्ये डब्बा झाकणासह 14 इंचीचा एक डब्बा तुम्हाला मिळणार आहे. तर 14 इंचीचा डब्बा मिळाल्यानंतर इथं तुम्हाला एक 16 इंचीचा, एक 14 इंची आणि एक 16 इंचीचा 2 डब्बे अशा पद्धतीने तुम्हाला इथं मिळणार आहे. क्वांटिटी म्हणजे त्याची जी काही इथं किती मिळणार आहे ते तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे आहे. त्यानंतर एक 18 इंचीचा डब्बा दाखवलेला आहे. तर यामध्ये 14 इंचीचा एक डब्बा, 16 इंचीचा एक डब्बा, 18 इंचीचा एक डब्बा म्हणजे डब्बा झाकणाचा एक मिळणार आहे. तर त्यामध्ये 3 डबे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे.
त्यानंतर एक परातसुद्धा एक मिळणार आहे. परात झाल्यानंतर इथं तुम्हाला प्रेशर कुकर एक तुम्हाला मिळणार आहे, जे की 5 लिटरवालं, जे की तुम्हाला एक यामध्ये मिळणार आहे 15 नंबरचं. त्यानंतर एक स्टीलची कढईसुद्धा मिळणार आहे. कुकर मिळाल्यानंतर एक स्टीलची कढईसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर स्टीलची टाकी मोठी झाकणासह एक तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर एकूण 30 वस्तू यामध्ये झालेल्या आहे. तर एकदा आपण पुन्हा परत घेऊया. जे काही ताटं तुम्हाला 4 मिळणार आहे, वाट्या 8 मिळणार आहे, पाण्याचे ग्लास 4 मिळणार आहे, पतले झाकणासह एक, ते तुम्हाला 2-3 आयटम एक एक तुम्हाला मिळणार आहे. 7 नंबरचा मोठा चमचा भात वाटपाकरिता, त्यानंतर एक मोठा चमचा वरण वाटपाकरिता, पाण्याचा जग 2 लिटरवाला, मसाला डब्बा 7 भागावाला, त्यानंतर डब्बा झाकणासह 14 इंची, 16 इंची आणि एक 18 इंची असे 3 डबे तुम्हाला मिळणार आहे. परात मिळणार आहे, प्रेशर कुकर 5 लिटरवाला मिळणार आहे, स्टीलची कढई मिळणार आहे, स्टीलची टाकी झाकणासह एक मिळणार आहे. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने तुम्हाला 30 वस्तू यामध्ये मिळणार आहे. तर आता तुम्ही जर यासाठी नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला या पोर्टलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन ते भांड्याचा संच तुम्हाला आता घ्यायसाठी जायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक इथं टाकायचा आहे, जे की तुमचा नोंदणी क्रमांक असेल ते टाका. त्यानंतर नोंदणी दिनांक टाकायची आहे. ते टाकल्यानंतर इथं तुम्हाला हे मॅन्डेटरी काही नाही, हे टाकलं नाही तरी चालेल. मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आधार नंबर टाका. थोडं खाली यायचं आहे. तर इथं पहिले नाव टाकायचं आहे, मधले नाव आणि आडनाव व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायची आहे, इथं वय टाकायचं आहे. त्यानंतर कॅम्प इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन फॉर्म इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट यावरती क्लिक करून याची जी काही प्रिंट आहे ती काढून ठेवायची आहे. तर तुम्हाला कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी जायचं आहे तिथून भांडी घेण्यासाठी यावरती अशाच प्रकारचे अपडेट्स व लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेले आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे व फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर लगेच तो व्हिडिओ पहा. Thank you.